नमस्कार मंडळी, आज बनवणार आम्ही पोरीसना डबासाठी एकदम चटपटीत नाष्टा. हा नाष्टा इतला भारी लागस ना, तर चला मी ही रेसिपी कशी करी आपण रेसिपी सुरुवात करू.
तर मी आठी कढई ठी आणि कढईमा टाक मी दोन पळ्या तेल. तर तेल थोडं गरम होते तर तेलमा टाकत मी लगेच मिरच्या आणि कांदा, एक छोटा कांदा मी चिरलीन. जिरं, मोहरी, टोमॅटो वगैरे अजिबात टाकलं नाही, कारण पोरीनं निवडी निवडी खातस, तर तुम्ही टोमॅटो वगैरे टाकू शकतस. आणि कांदा थोडंसं परते मी लगेच सपाट वाटी रवा हो टाक दिला. रवाले पण चांगला भुंजिलेस मी आते, थोडासा लालसर रंग येईपर्यंत रवाले मी आटे भुजली ना. रवा देखा आपला एकदम भारी भुजाय गया. त्यामध्ये टाकस मी आते हळद थोडीशी, पिवळा पाणी यायला पाहिजे म्हणून, आणि चवीपुरता नमक. हळद नमक टाकीसन मी मस्त मिक्स कर दिलं. आता लगेचच मी सपाट वाटी रवा लिहिता, तर मी आटे सपाट दोन वाट्या पाणी लिहिरणू. जर तुम्ही एक वाटी रवा लिहिता तर दोन वाटी पाणी लिहिलेवाणं आणि त्याला चांगलं शिजू देवाणं. आता ते जे बॅटर त्याला घट्ट होईपर्यंत शिजू देवाणं शिरा नागत सेम. देखा पाणी हे सगळं घट्ट होई गया आणि आपला जो रवा आहे ना तो शिजून रेडी होई गया. आता याले ना मी एक ताटमा काढलेच थंड व्हायला आता. तर ह्या जे थोडंसं मिश्रण ना थोडंसं थंड होई गई आता एक ताटमा काढले तर मी आणि त्यानं मला ना गोल गोल गोळा मी आता तयार करली जात. तुम्ही जसा शेप पटे ना तुम्हाला तसा शेप तुम्ही देऊ शकतास. तर मी गोल गोल गोळा करली जात आणि गो गोळा करीसनी मी आठे एक लगेचच पातेलीमा पाणी आहे ठेकीन तर एक पातेलीमा आता त्यानावर गाडणी ठेकी गाडणीवर ना या गोळा मी आता वाफाडलेस. जसं आपण फुनका वाफाडतस ना तसंच सेम फुनका किंवा कानला वाफाडतस तसं वाफाडलेस मी. असले पाच ते दहा मिनटं राहू द्यावा ना फक्त. इथला भारी लागस हो नाष्टा, पोरी एकदम आवडीसन खातस. डबाले आपलं रोज रोज सुचत नाही काय देऊ काय नाही, तर तुम्ही हा रेसिपी नक्की ट्राय करा. तर देखा वाफाई घेत आपलावाला या गोळा मस्त निंबर होई घेत. आता यसले काढीलेस मी काळीसनी अजून मी ती जी कढई होती ना तीच कढईमा मी तेल ठेव तेल टाक एक पळी, त्यांना टाक जिरं, लगेचच टाक मी मोहरी, मोहरी जिरं आपल्याकडे कढी आहे. आता त्यांना मी त्या गोळा टाक दिलात आणि तेसले खालीवरे मस्त परत जात आणि बस ह्या होई गया आपला चटपटीत नाष्टा तयार पोरीसना डबासाठी. चला मग तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.